जेव्हा मुरलीधर मोहोळांचा विषय चालू होता तेव्हा दमानिया कुठे गेल्या होत्या? मी शोधत होते त्यांना की अरे, मुरलीधर मोहोळांचा राजीनामा मागायला दमानिया का धावून आलेले नाहीयेत? त्याच्या आधी संपदा मुंडेंचा विषय चालू होता तेव्हा आम्ही रणजित नाईक निंबाळकरांबद्दल बोलत होतो, पण रणजित नाईक निंबाळकर भाजपचे खासदार, तेव्हाही दमानिया शोधून शोधून सापडत नव्हत्या. अखेर त्या आलेल्या आहेत, कुठल्या का होईना निमित्ताने होईना. पण माझी खरंच दमानियांकडून अपेक्षा आहे की ताकदीने त्यांनी, ज्या ताकदीने पार्थ पवार प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले, पण मोहोळ प्रकरणात कुणावरही गुन्हे दाखल झाले नाही, मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही तर आग्रही आहोतच, पण दमानिया सरकारच्या जास्त जवळच्या आहेत, दमानिया सरकारच्या विश्वासू आहेत, त्यामुळे दमानियांचा आवाज सरकारला जास्त लवकर पोचतो असं मला वाटतंय. तर दमानियांनी हवं तर त्यांच्या यजमानामार्फत विनंती करावी, कशीही करावी, पण दमानियांनी ही विनंती केली पाहिजे की पार्थ पवार प्रकरणात तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे होता आणि तो झालेला आहे, पण असाच गुन्हा मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा दाखल व्हायला हवा. पार्थ पवार प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे, पण मुरलीधर मोहोळ प्रकरणातला चॅरिटी कमिशनर आणि इतर लोक जे आहेत त्यांच्यावरचा गुन्हा अजिबात दाखल झालेला नाहीये, तर तो सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. दमानिया त्यावर बोलत नाहीये, त्यामुळे त्यांच्या नियतीवर मला पुन्हा पुन्हा शंका घ्यावीशी वाटते.
जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत, तर मुंबईचे हॉस्पिटलच नाहीत, मुंबईचे hospital, garden, swimming pool, club हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत. तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन, हे शताब्दी हॉस्पिटल जे 500 कोटीचं बनवलेलं आहे, ते 580 बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातलाय, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं, पण तेरणा आता सध्या रणजितसिंह पाटील, राणा जगजित सिंग चालवत आहेत. तर राणा जगजित सिंग त्यांचाच मुलगा आहे, बीजेपीचे MLA आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत. तर हे जे घाण किचाट राजकारण आहे ना, बीजेपी राष्ट्रवादी, कोणी आज इथे शिंदे गटात, कोणी उबाठा गटात, हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही. कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत, त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले. मी काल बाईट्स देताना एक माझ्या बाईट काढून बघा, त्या बाईट मध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात, एवढंच मी म्हटलंय.
नाही ताई, गफलत होते. ताई, तुम्ही रणजित निंबाळकर हा वेगळा विषय आहे, राणा जगजित सिंह हा वेगळा विषय आहे. तुम्ही क्लिअर सांगा, रणजित निंबाळकरचं सांगताय का राणा जगजित सिंह पाटील?
मी जो विषय मांडते तो PPP चा मुद्दा मांडते. राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते. मग तो एक्स असो, वाय असो, ए असो, बी असो, सगळे तसेच आहेत असं मी एकदा नाही 100 वेळा म्हणते.
मुरलीधर मोहोळ मुरलीधर मोहोळ.
तुम्हाला हा मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला तेव्हा मी हा, मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला, जैन त्या जमिनीचा विषय आला, तेव्हा माझ्यापर्यंत ते पेपर्स आले नव्हते, पण मी तेव्हा अमेरिकेत होते. त्या दोन प्रकरणात मी बोलले नव्हते, एक संपदा मुंडे प्रकरण आणि मुरलीधर मोहोळ प्रकरण. कारण ज्या दिवशी संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली त्याच संध्याकाळच्या फ्लाईटनी मी अमेरिकेला गेले होते आणि तिथे ना माझ्याकडे टीव्ही होता ना 5-6 दिवस मला हे प्रकरण कळलं सुद्धा नव्हतं. आणि खरं तर मीडियाला मी जाताना सांगून गेले होते की तुमच्याकडे जर कुठचीही महत्वाची बातमी असेल तर मला कळवा, पण जवळजवळ 6 दिवसांनी मला हे प्रकरण कळलं.
या प्रकरणात पण तुम्ही तिकडे भेट देणार आहात का?
आता एक तर तुम्ही ऐकून घ्या की मी साधी सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे. मला जेवढं झेपतं तेवढं मी लढते, मला झेपेल तेवढं मी लढत राहीन प्राण जाईपर्यंत. याच्या पुढे मला प्रश्न घ्यायचे नाही. धन्यवाद.